नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 3 जून 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी आवक आहे 510 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,200 रुपये, कमीत कमी दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 160 क्विंटलची, कमीत कमी दर 11,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,540 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,910 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर आवक आहे 35 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे जवळपास 410 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,020 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे 25 क्विंटलची, कमीत कमी दर 9,400 रुपये, जास्तीत जास्त दर 12,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल आवक आलेली आहे 105 क्विंटलची, कमीत कमी दर 10,600 रुपये, जास्तीत जास्त दर 11,950 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आंबेजोगाई आवक आलेली आहे 1 क्विंटल, कमीत कमी दर 11,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,600 आणि सर्वसाधारण दर 11,550 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी. आवक आलेली आहे 20 क्विंटलची, कमीत कमी दर 11,800 रुपये, जास्तीत जास्त दर 12,300 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर रेल्वे आवक आलेली आहे मित्रांनो 13 क्विंटलची, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,620 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,440 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, आवक आहे 3 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये, कमीत कमी दर 10,280 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,825 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू आवक आहे या ठिकाणी 65 क्विंटलची, कमीत कमी दर 10,800 रुपये, जास्तीत जास्त दर 11,460 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,112 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी आवक आहे मित्रांनो 300 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 11,410 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 12,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,690 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.